LCB तर्फे, सातारा LCB तर्फे एक चांगली कारवाई झाली आहे, ज्याच्यामध्ये दोन आरोपी, एकाचं नाव आहे सचिन भोसले आणि दुसऱ्याचं नाव आहे नदीम कोळे. या दोघा आरोपींना पकडून त्यांच्याकडनं जवळजवळ 23 गुन्हे, ज्याच्यामध्ये एक दरोडा, 8 चेन स्नॅचिंग, 3 जबरी चोरी, 8 घरफोडी आणि 3 चोरी असे जवळजवळ 23 गुन्हे डिटेक्ट करण्यात आम्ही यश मिळवले. यातला पूर्ण मुद्देमाल आम्हाला मिळालेला आहे. याच्यामध्ये साधारणतः तो मुद्देमाल जो आहे तो 52 तोळे आणि 52 तोळे एवढा मुद्देमाल आहे. तो 52 तोळे, जवळजवळ 52 लाख किमतीचा 52 तोळे आणि थोडासा जास्त असा तो मुद्देमाल आहे. आणि त्यात एक मोटरसायकल त्यांनी गुन्ह्यात वापरलेली 50,000 रुपयाची ही जप्त केलेली आहे. असा एकंदर एकूण 52,50,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये हा जो मेन आरोपी आहे हा सचिन संत्र्या भोसले, यंत्र्या भोसले, सचिन यंत्र्या भोसले, हा फडतरवाडी तालुका साताराचा आहे. बेसिकली जेव्हा हे सगळे बरेचसे गुन्हे घडत होते, त्यातलं काही टेक्निकल अनालिसिस, गुप्त माहिती, CCTV या सगळ्याच्या आधारे हा झिरोइन झाला होता आरोपी, की हा आरोपी बऱ्यापैकी अशा प्रकारचे गुन्हे करतोय, घरफोड्या असतील, स्नॅचिंग असतील. आणि मग त्याच्या मागावर LCB बरेच दिवस होतं आणि त्याच्यामध्ये मग त्याला त्याचं जे गाव आहे, जिहे गाव आहे, जिहे गाव येथे आम्ही त्याचा मोटरसायकल करून पाठलाग करून दबा धरून बसून त्याला एक सर्व LCBच्या तर्फे एक सापळा रचण्यात आला आणि तो आणि त्याचा साथीदार नदीम कोळे या दोघांना पकडण्यात यश आलेलं आहे. इतरही 5 साथीदार आहेत जे अटक करणं बाकी आहे अजून. आणि हे जे सोनं त्यांनी घेतलं होतं इतर सर्व, त्यातलं आपल्याला एवढं 52 तोळे मिळालेलं आहे. आणि याच्यामध्ये आम्ही अजून दोन जी म्हणजे त्याच्यात कलम 317 आहे, ज्याच्यामध्ये चोरीचा माल घेणं म्हणजे कायदा लागतो, त्याच्यामध्ये आम्ही आशिष गांधी आणि संतोष घाडगे असे दोन सुवर्णकार सुद्धा आम्ही याच्यात अटक केलेले आहेत की त्यांनी शेवटी सोनं कोणतरी विकत घेतं, तर त्या अशी ही कारवाई झालेली आहे. आणि हे जे गुन्हे आहेत त्याची यादी तो आमच्याकडे आहे, तुमच्याकडे आहे, ज्याच्यामध्ये आम्ही मसूरचे उंब्रज, मसूर, फलटण शहर, मल्हारपेठ, कराड तालुका, सातारा तालुका, फलटण ग्रामीण, औंध, वडूज, पुसेगाव, लोणंद आणि खंडाळा. तुम्ही बघाल तर ऑलमोस्ट अख्खा जिल्हा ही गँग कव्हर करते. अजून 5 आरोपींना अटक करायचं आहे. अशी ही चांगली कामगिरी झाली, ज्याच्यामध्ये LCBचे श्री अरुण देवकर आणि त्यांचे सर्व सहकारी, ज्याच्यामध्ये सपोनी रोहिणी फारणे, PSI Shingade, Paritosh Datir आणि हे सर्व अंमलदार सपकाळ, घाडगे, शिर्के, कांबळे, मुल्ला, महाडिक अशा सगळ्यांनी मिळून ही कामगिरी केलेली आहे. आणि जवळजवळ 52 तोळं सोनं जे आम्ही आता आरोपींना कोर्टाच्या माध्यमातून परत करणार, आपल्या फिर्यादींना त्यांचं सोनं त्यांना जसंच्या तसं मिळेल, कारण ते दागिनेच आम्हाला मिळाले. जेणेकरून बऱ्याच वेळा ही अडचण येते की जर सोनं गाळलेलं असेल, हे असेल, तर मग ते शेवटी आरोपी पकडतो, आम्ही सगळे प्रेस कॉन्फरन्स घेतो, पण ते जो मुद्देमाल जिथपर्यंत त्या ज्याचा गेलाय त्याला भेटत नाही तिथपर्यंत समाधान पण आहे ना. आता सामान्य माणसाला समाधान तेव्हाच मिळेल जेव्हा ते सोनं मिळेल. तर ती कारवाई सुद्धा आम्ही कोर्टाच्या परवानगीने करणार आहोत लवकरच, जेणेकरून हा मुद्देमाल त्यांना मिळेल. अशी चांगली कामगिरी करता ही प्रेस कॉन्फरन्स होती.
साहेब, काही
जेव्हा बऱ्याच वेळा काय होतं की चोर आम्ही किंवा सोनार पकडतो, आपलं चोर पकडतो, घरफोडे पकडतो, घरची चोरी, त्यात सोनं जे गेलेलं असतं ते कुठेतरी विकलं गेलेलं असतं आणि मग ते सोनाराकडे विकलं गेलेलं असतं. आता या सगळ्या ह्याच्यात माननीय DG ऑफिसने एक सर्क्युलर काढलेलं आहे आणि त्या सर्क्युलरमध्ये दोन बाबी आहेत. एक तर पोलिसांनी कुठली काळजी घेणं अपेक्षित आहे जेव्हा सोनाराकडे जातील तेव्हा, किती FIR देणं, त्यांना सांगणं, त्यांचा सगळा रेकॉर्ड बघणं. आणि दुसरी एक अपेक्षा आहे की सोनारांनी स्वतःहून काही वैयक्तिक गोष्टी प्रॉपर मेंटेन करणं, CCTV लावणं आणि या सगळ्याच्या आधारे ते सर्व म्हणजे सर्वत्रिक असं ते सर्क्युलर आहे, कॉम्प्रिहेन्सिव्ह ज्याला आपण इंग्लिशमध्ये म्हणू तसं सर्क्युलर आहे ते. आणि त्या सर्क्युलर मध्ये ह्या गुन्ह्यामध्ये तर या सर्क्युलरमध्ये जी त्यांच्याकडनं अपेक्षा आहे ती ना आमच्याकडनं, ह्या पाळूनच आम्ही हे केलेलं आहे. आणि म्हणून तर आम्ही दोन सोनार याच्यात अटक केले ज्यांचा सहभाग दिसला. आता याच्यात म्हणजे काही प्रमाणात यावेळेला प्रेशर मी सांगेन की सोनार मलाही भेटून गेले त्यांच्या ह्याच्यातर्फे, तेव्हा मी त्यांना हेच सांगितलं की हे सर्क्युलर आहे, त्या सर्क्युलरनुसार आम्ही कारवाई करू. काय आहे की मग आरोप प्रत्यारोप होतात ना, मग हे असेच मागतायत, ज्याला आपण अनकॉन्स्टिट्युशनल इलिगल मीन्सने मागतायत तसं न करता माझ्या स्पष्ट सूचना होत्या आणि आम्ही ते पाळलं की जे सर्क्युलर आहे त्याच्यानुसारच आम्ही जाऊ. आणि मी सोनारांना आवाहन केलं होतं, म्हणजे सोनार सराफा असोसिएशनच्या आहे ना, तुम्ही सुद्धा ही शेवटी तुमची जी पार्ट आहे CCTV लावणं, रेकॉर्ड ठेवणं, ह्या सगळ्या गोष्टी पाळणं गरजेचं आहे. कारण जिथपर्यंत ते होणार नाही तिथपर्यंत शेवटी जर उद्या प्रत्येकजण म्हटला की बाबा आमच्यावरच अन्याय होतोय, तर मग ज्याचं सोनं गेलंय, ज्याची चोरी झालंय त्याला काय उपयोग आहे ना, त्याचा काय समाधान काय त्याला मिळणार? आम्ही चोर पकडू, प्रेस कॉन्फरन्स घेऊ, सगळं करू, पण शेवटी त्या माणसाला जिथपर्यंत सोनं मिळत नाही, कारण याच्यामध्ये आम्ही जवळजवळ 85% रिकव्हरी केलेले आहे, which is good. Otherwise मग म्हणजे इव्हन जे आत्ताच्या आमच्या बॉसेस म्हणजे DG ऑफिसचंही म्हणणं आहे की तुम्ही नुसतं काय होतंय की नुसतं एक आरोपी अटक करायचा, गुन्हा उघडकीस दाखवायचा, त्याला काय अर्थ नाही उरत. कारण शेवटी या गोष्टीमध्ये जिथपर्यंत ते जो मुद्देमाल गेलाय तो बऱ्यापैकी सबस्टॅन्शियल रिकवर होत नाही तिथपर्यंत ते हे आहे. त्यामुळे हा प्रश्न आला होता, त्यांनी नंतर काही मला वाटतं LCB ऑफिसला ते गेले होते, पण मी त्यांना स्पष्ट सांगितलं होतं की आमच्याकडनं कोणताही अन्याय होणार नाही, जिथे आमच्याकडे पुरावा आहे तिथेच आम्ही जाऊ. आम्ही जी ते सर्क्युलर आहे त्याचा पूर्णपणे ज्याला काय म्हणू फॉलोअप करू. मात्र तुम्ही तो फॉलोअप घेणे शेवटी तुम्ही सराफा असोसिएशन म्हणून त्यांची जबाबदारी आहे, ती त्यांनी करणं हे अपेक्षित आहे.
सर,
सोनार आहे, सोनार म्हणून जर एखादा माझ्याकडे आला आणि त्याने विकलं तर मला माहिती असणं कधी अपेक्षित असतं की जर तो मी जर काय केलं नाही, म्हणजे शेवटी त्याच्या डिमांडवर त्याच्या गोष्टीवर मला कळतं, म्हणजे तो रेकॉर्ड ठेवला नाही म्हणून मी 2 सोनार अटक केले ज्यांच्या विरुद्ध पुरावा होता, परंतु त्यांनी ते सर्क्युलर पाळलं नव्हतं. इतर सोनार ज्यांनी ते सांगितले की ठीक आहे आमच्याकडे ते आले होते, आम्हाला माहिती नव्हतं ना ते की ते चोरीचं सोनं आहे, त्यावेळेला आम्ही तिथे विटनेस आहे की FIR देणे, त्यांना सांगणे आणि त्यांनी जर ते घेतलं असेल तर देणे. आता यावेळेला सुदैवाने त्यांनी ते दागिने घडवलेले नव्हते, म्हणजे जे होते ते आम्हाला तसेच मिळाले, म्हणून आम्ही ते ताब्यात घेतले, जप्त केले. त्यांना आम्ही आपण त्यांना काय म्हणतात त्याला, त्यांचं साक्षीदार बनले, ते तो रेकॉर्ड आलाय की बाबा हे त्यांनी विकले होते.